सर्व मान्यवर मंडळी या विद्यापीठावर आपल्याला स्थान त्यांनी केलं की त्यांना विनंती करतो की या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ तथा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या याच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करा सर्व सन्माननीय आपण हे काम करतो त्या राष्ट्रमाता जाऊ छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे निर्माते आणि अखडपकड जातीला एकत्रित करून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि तोच उद्देश घेऊन ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे या महामानवांना या ठिकाणी आरार्पण करून अभिवादन करावं संभाजी निघाचे जिल्हाध्यक्ष सूरज धोपराकडे सूरज यांना विनंती आहे नाव यांना विनंती आहे आता घरचा बोलगा आहे त्याच्यामुळे आपल्या घरच्या सारख्या वाटला तर आपण अतिशय उत्कृष्टरित्या काम करणारा सूरज यांनी सुद्धा आपलं स्नानग्रहण करावंशी विनंती करतो सर्वांनी राष्ट्रमाताने देऊ छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या समारोपीय आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचं आपण निस्सर सुरुवात करावी कार्यक्रमाला उशीर झालेला आहे त्यामुळं वेळेचं भाग घेऊन आपण जास्त वेळ न जळवता आपण या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करीत आहोत सर्व मान्यवरांना विनंती करतो सर्व मान्यवरांना विनंती करतो की, की त्यांनी या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं करते सर कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय दिगंबर जगताप यांचं स्वागत साहेबराव दुर्गरे जगतील असे मी त्यांना विनंती माजी अध्यक्ष अरे ओ जिजोबंधन आहे जिजोब वंदन मी त्यांना विनंती करतो की आपण आकार तकाही चांगली गोष्ट शिववण्यासाठी हाच आहे चीज जिजोबानिमित्त आपण आपल्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया मी सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर जनता बाबती अध्यक्ष अमरावती त्यांना त्यांचे स्वागत मराठा सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष साहेबरावजी खोरकरे करतील असे त्यांना विनंती करतो सर्व माजी जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे हिजोप्रिमेचे सुद्धा माझ्याकडून उपस्थित आहे मराठा कशी उपस्थित आहे ही एक आनंदाची पर्व आहे या ठिकाणी ज्यांच्या संकल्पनेतून हिजोव्रत यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळत आहे त्या हिजोव्रत या संकल्पक प्राध्यापक अर्जुन सर यांचं स्वागत चंद्रशेखर गुरुफडे माजी जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघटने असे मी त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चिजौ निरथी यात्रा मराठा ग्रह अभियानाच्या माध्यमातून समाजामध्ये बंधुभाव निर्माण करण्याचं काम करत आहे आणि त्याचे संकल्प राज्यात अर्जुन गुपडे करते यानंतर मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रवींद गावंडेसाहेब यांचं स्वागत मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव शशिकांत खरचे करतील अशी मी विनंती प्रदेश अध्यक्ष श्रीमनी ओके बोगे मॅडम यांचं स्वागत वैशालीताई लोक करतील अशी मी त्यांना विनंती सन्मानी सीमाताई ओके मॅडम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर रीती आहे जो क्रिकेटचं कार्य सुरू आहे त्यानंतर संभाजी क्रिकेटचे प्रदेश संघटक सन्माननीय उमाकांत साहेब यांचं सा स्वागत सुदर्शन या यात्रेमध्ये संपूर्णपणे सहभागी झालेली आहे आणि मोठं योगदान द्यायचं राहिलं आहे यानंतर हरियाणा त्यांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे मराठा सेवा संघाचे अभियानाचे मांगीलालजी चोपडा यांचं स्वागत डॉक्टर प्रभाकांत करतील अशी मी त्यांना विनंती करतो आदरणीय मांगीलालजी चोपडा